हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज बनवणार आहे आपण कोंबडी वडे, तर त्याची रेसिपी आपण चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आज बनवणार आहे आपण कोंबडी वड्याला लागणारी भाजणी. त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगते. हे मी सहा वाट्या तांदूळ घेतले, हे मी धुवून घेतले. तुम्ही न धुता आले तर तुम्ही ओल्या कपड्याने पुसूनही घेऊ शकता. त्यासाठी मी त्यात एक वाटी गहू आणि एक वाटी ज्वारी घेतली आहे. तसंच एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी चण्याची डाळ, ते मी थोडे भाजून घेणार आहे. दोन चमचे मी धने घेतले, दोन चमचे बडीशेप घेतले, एक चमचा काळा मिरी आणि एक चमचा मेथी घेतली. हे मी थोडं थोडं जरा शेकवून घेणार आहे. हे तांदूळ धुवून मी स्वच्छ घरातच वाळवून घेतले. तुम्हीही पंख्याखाली वाळवून घेऊ शकता. ह्याची याला भाजायची गरज नाही. कढईत मी आता डाळ जराशी भाजून घेते, जास्त भाजायची नाही, थोडीच गरम करून घ्यायची. ही उडदाची डाळ आहे. आता ही डाळ भाजून झाली आहे. तांदूळ, गहू, ज्वारी आहे त्याच्यातच मी ही डाळ घालून घेते आणि तसेच मी उडदाची चण्याची डाळ पण गरम करून घेते. हाताला गरम लागेल एवढं, जास्त काय ती गरम करायची नाही. ही भाजली आहे, त्याचा वास येतो. डाळ पण येते त्या मिश्रणात मिक्स करते. दोन चमचे बडीशेप, दोन चमचे धणे आणि एक चमचा काळा मिरी हे जरा शेकवून घेते. हे थोडं गरम करायचंय. आता गॅस बंद करते आणि त्यातच मी मेथी टाकते. मेथी जास्त गरम करून नाही घ्यायची, नाहीतर ते कडू लागेल. या मिश्रणात ती गरम होईल. आणि आता हे मी सगळं मिश्रण वाडग्यात मिक्स करते.
मी हे सर्व साहित्य ह्या वाटीत घेतले. मी सहा वाटी तांदूळ, एक वाटी ज्वारी, एक वाटी गहू, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी चण्याची डाळ आणि दोन चमचे धणे, दोन चमचे बडीशेप, एक चमचा काळा मिरी आणि थोडी मेथी, असं हे साहित्य मी घेतले. आता हे मिक्स करून मी दळायला गिरणीत देते. ह्या डाळी मी सर्व सिम गॅसवरच परतून घेतल्या. तर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा. हे सर्व मिक्स करायचं आणि गार झाल्यावर चक्कीत दळायला द्यायचं. अशा प्रकारे ही वड्यांची आपली भाजणी तयार आहे. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
ही आपली भाजणी झाली, ते मी चक्कीवरून दळून आणले. त्याचं हे पीठ असं जाडसर दळून आणायचं. त्याचा डाळी भाजून घेतल्यामुळे त्याचा वास अगदी सुंदर येतो. तर त्या त्यापासून दीड किलो भाजण दळण झालेलं आहे. तर मी एवढं काही घेणार नाही. तर मी या वाडग्याने चार वाट्या पीठ घेणार आहे. इथे वास येतो. मी चार वाडगे घेतले आणि भाजणीचा सुवासही चांगला येतो. तर हे मी पीठ मळण्यासाठी हे दोन वाट्या दोन वाडगे त्याच्यात पाणी उकळून घेतले आणि त्यात एवढा खडा गुळाचा घातला आहे आणि पाणी मळण्यासाठी चांगलं गरम करून घेतलं. चवीनुसार मीठ आणि थोडंसं एक चमचा मी रवा, दोन चमचे रवा टाकला. मी ह्याच्यात थोडी हळद टाकते, जास्त हळद टाकू नये नाहीतर ते लाल लाल दिसतं. हळद टाकल्याने कलर चांगला येतो. तर मी या पाण्याने हे पीठ मळून घेणार आहे. लागेल तेवढं. जास्त गरम आहे. पाणी गरम असल्यामुळे डायरेक्ट हात घालू नका, चमच्याने मिक्स करा, नाहीतर भाज येईल.
अजून पीठ मळण्यासाठी पाणी लागेल, तर हे मी सर्व घेते आणि नंतर साधं पाणी घेतलं तरी चालतं. अशा प्रकारे जर तुम्ही पीठ मळलं तर तुमचे वडे चांगले टम्म फुगतील. तुमच्या हाताला सोसेल एवढंच गरम असताना गरम असतानाच पीठ मळून घ्या. लागेल तेवढं गार पाणी घ्या, पण जास्तही पातळ करू नका. घट्टसरच गोळा मळून ठेवा, मग ते पीठ येतं चांगलं, मग तेव्हा ते मऊ होतं. कोणी कोणी त्यात भातही बारीक करून टाकतात मिक्सरला.
आमची ताई पाणी गरम करताना त्यात ओलं खोबरं घालते आणि त्या त्या पाण्याने पीठ मळते, तसेही वडे चांगले होतात.
अशा प्रकारे जर तुम्ही वडे केले तर ते चवीलाही छान लागतील. आणि आता हे जे पीठ मळले ते मला दोन तास तरी मुरायला ठेवायचं आहे. ते वडे छान होतात, लगेच करायला घ्यायचे नाही. तर चांगलं घट्ट गोळा करून ठेवायचा. बघा, अशा प्रकारे आपला गोळा मळून झालाय. तो आता मी दोन तास तरी मुरायला ठेवते. दोन तासाने मी वडे करायला घेणार आहे. आता अशा प्रकारे माझं पीठ मळून झाले, तर त्यात मी असं खड्डा करते. आता हे पीठ मळून झाले तर मी त्यात असे दोन कांदे ठेवते, त्यामुळे ते फर्मेंट व्हायला चांगली मदत होते आणि वडेही चांगले होतात, त्याचा स्वादही चांगला लागतो. असं करून पीठ ठेवायचं. एका कांद्याचे दोन भाग करून मी असं पिठात ठेवले मुरण्यासाठी, तर ते चांगले फर्मेंट होईल आणि दोन तास तरी ठेवायचं. जास्तीत जास्त तुम्ही तीन चार तास तरी ठेवू शकता. आता मी झाकण ठेवते आणि दोन तासाने बघूया.
आता दोन तास झाले. आता वड्यांचं पीठ बघूया कसं तयार झाले ते. हा, आता वड्यांचं पीठ तयार आहे. आता मी कढईत तेल तापायला ठेवते आणि वडे करायला घेते.
आता तेल तापलं, आता मी वडा त्यात सोडते. तेल मोठ्या गॅसवरच मोठ्या गॅसवरच वडा सोडायचा, म्हणजे तो टम्मू फुगतो. आणि मी कॉटनचा रुमाल घेतलाय, तुम्ही जर केळीचं पान घेतला तरी चालेल.
तर बघा कशी तेलात टम्म वडा फुगलाय. असे दोन्ही बाजूनी सोनेरी रंगात तो तळून घ्यायचा. अशा प्रकारे मी हे सर्व वडे तळून घेते. हे वडे काळ्या वाटाण्याचा सांबार किंवा कोणताही रस्सी रस्सा भाजी चहासोबतही छान लागतात. हे वडे चिकनसोबत खूपच छान लागतात. अशा प्रकारे तुम्ही हे वडे बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. या वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त स्पेशल चिकनची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक इथे वर देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देते. या दोन्ही रेसिपीजचा व्हिडिओ नक्की बघा आणि बनवून बघा. अशा प्रकारे आपले वडे तयार झाले. आपण खोलून बघूया. हे बघा, असे गरम गरम वाफ येते. हे अशा प्रकारे वडे तुम्ही बनव बनवून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बनवा, खा आणि खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.